पहिल्याच्या व्हिडिओमध्ये आपण गेलेलो अलिबाग जेट्टीवरती आणि तिथून आणली आपण ताम आणि बोंबील. ताम आणि बोंबीलला मीठ मसाला लावून घेतलेला आहे, खोबरा किसून घेतलेला आहे. तो आपण लावूया आता मिक्सरला, त्याचा काढूया ज्यूस. वरती राहिलेला जो खोबरा आहे त्याचा आपण करायचा आहे वाटण. त्याच्यामध्ये सर्व मसाले ऍड केले आणि त्याचं आपण केलंय वाटण तयार. आणि ह्याच्या वाटणाची आपल्याला बनवायची आहे करी. बिना तेलाची आपण आता कढी तयार करायला घेतली आहे. ही आपल्याला करी उकळत्या पाण्यामध्ये आपलं सगळं वाटण आणि हा दूध टाकून आपली करी आणि त्याच्यामध्ये फ्राय फिश सोडायचे. तर आपली ती कढी झाली रेडी. आणि आता आपण बनवायला घेऊया सोलकढी. तर नारळ घेतलाय, आलं, लसूण, मिरची घेतली आहे. तर नारळ फोडून घ्यायचा आणि नंतर किसून घेतलेला आहे. किसून घेऊन नारळ किसून घेतला आणि नंतर त्याला मिक्सरला लावून त्याचा देखील आपल्याला दूध काढायचं आहे. म्हणजे आपण अशा प्रकारे दूध काढलंय आणि नंतर आपण कोकम घेतलंय, मिरची, लसूण, आलं हे देखील त्याच्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेतलं आणि त्याचा देखील आपण दूध काढलेला आहे. पण याचा आपल्याला कलर व्यवस्थित आलेला नाही, कारण का कोकमाला कलरच नव्हता व्यवस्थित. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये मिक्स केलं आगळ आणि अशा प्रकारे आपली ही सोलकढी झालेली आहे रेडी. बघू शकताय कशी मस्त दिसते सोलकढी. तर सोलकढीची टेस्ट देखील खूप मस्त होती, भारी लागली. सोलकढी झाल्यानंतर आपण मच्छी घेतली फ्राय करायला, तर खूप मस्त अशी फ्राय झालेली आहे. आणि आता बघू शकता, हे आहेत बोंबील आणि ही आहे ताम. खूप मस्त एकदम झालेली आहे, टेस्टी लागली, खूप भारी लागली खायला. ही आहे नव्या.
कैसी लगी फिश?
बहुत अच्छी है.
बहुत मस्त लगी ना? एकदम मस्त अशी फ्रेश ताम होती आणि खूप भारी लागली. बोंबील भी आपका फेवरेट है ना?